अठ्ठावीस नंबर.
ओके.
आता हा अठ्ठावीस नंबर परत it is one of my favourite number.
बर.
आता या- याच्यामध्येच मला खूप समज गैरसमज माझ्या शास्त्रांमधले हे जे आहे ना, मी हे खूप छान पद्धतीने सगळे सॉल्व्ह केलेले आहेत. तर दोन आणि आठ म्हणजे चंद्र आणि शनी.
हां.
आता हे जे कॉम कॉम्बिनेशन असतं ना, हे कॉम्बिनेशन खूप जबरदस्त असतं, कारण का हे लोक टॉपर ऑफ the industry असतात.
बर. बर.
हे लोक इतकी प्रचंड मेहनत करतात आणि यांचं डोकंच वेगळं चालतं.
हां.
दोन आणि आठचं.
हम्म, हम्म.
आता उदाहरण घ्यायचं झालं तर इलॉन मस्क आणि रतन टाटा.
ओके. वा.
म्हणजे आता हे जी काही उदाहरणं आहेत, आता इलॉन मस्क ज्यांनी चौदाव्या वर्षी स्वतःचा कम्प्युटर प्रोग्राम बनवला आणि तो विकला, आणि पंधरा ते सोळाव्या वर्षी त्यांनी स्वतःचं रॉकेटचं एक डिझाईन बनवलं.
हम्म, हम्म. करेक्ट. करेक्ट.
म्हणजे तो काळाच्या किती पुढे होता, म्हणजे ज्या त्या- त्याचं जे इनपुट होतं त्याच्या कामासाठीचं.
पुढं. हम्म.
इव्हन रतन टा- टाटांचं काय आहे?
हम्म.
आता बिझनेसमॅन खूप आहेत, उद्योजक खूप आहेत, पण उद्योग रत्न कोणाला म्हणतात?
रतन टाटा.
रतन टाटांना. तर त्यामुळे एक्सलन्स, हे लोक एक्सलन्सला जातात आणि समाजासाठी काम करतात, कारण यांचा मूळ एक अ, उद्देश काय असतो की समाजाला ना यांनी काय फायदा होईल.
हम्म. ओके. हां.
जे हे गुपितच आहे ऍक्च्युली की तुम्ही जेव्हा काहीही काम करता, तुम्ही जितकं समाजाला द्याल तितकं तुम्हाला मिळत असतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे हे अठ्ठावीस नंबरवाले नेहमी समाजाला काही ना काही देण्यासाठी म्हणून धडपडत असतात.
देत असतो.